महानगरपालिकेच्या सत्ता स्थापनेमध्ये काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल असे वक्तव्य अरविंद नाईक यांनी केले आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या काळापासून नवी मुंबई काँग्रेस पक्षात मोठ्या घडामोडी घडल्या. तत्कालीन जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक यांनी काँग्रेस पक्षाला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे जिल्हाध्यक्ष पदाची खुर्ची रिकामी होती. त्यानंतर जिल्हाध्यक्ष म्हणून अरविंद नाईक यांची नियुक्ती केल्यावर माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी देखील काँग्रेस पक्षाला राजीनामा दिला. त्यामुळे नवी मुंबई काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर असल्याचे बोलले जात होतं. आघाडीचा धर्म पाळत असताना कधी कधी एक पाऊल मागेही जावं लागतं. मात्र नवी मुंबई महानगरपालिकेच्या सत्ता स्थापनेमध्ये काँग्रेसचा सिंहाचा वाटा असेल असा विश्वास देखील काँग्रेसचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष अरविंद नाईक यांनी व्यक्त केला आहे.
मला आमचं स्वतःचं धरण असताना पाण्याचं नियमन करावं लागत आहे. एवढे मोठे टॉवर झाले, तिथं एकशे सत्तर घरं होती, तर पाचशे घरं झाली, याच्यात पाण्याचा आणि सिवरेजचा प्रश्न कुठं सोडणार? या संदर्भामध्ये नियोजन करण्यासाठी काँग्रेस पक्ष निश्चितपणानं योग्य भूमिका घेणार आहे. वेळ पडल्यास यासाठी रस्त्यावर उतरणार आहे. दुसरी गोष्ट अशी की अवाढव्य वाहनं अवाढव्य झालेली आहेत आणि पार्किंगची जागा तेवढीच आहे. पार्किंगची समस्या अत्यंत गंभीर झालेली आहे. अक्षरशः वाहनांची निर्मिती आणि वाहनांची संख्या बघताना नव्या मुंबईकडं पार्किंगसाठी कोणतीही उपाययोजना नाही. हा प्रशासनानं केलेला अक्षम्य गुन्हा आहे असं मी समजेन, कारण त्यांच्या नियोजनामध्ये शहराच्या भविष्यासाठी ही इमारत या शहरामध्ये इतकी वाहनं होतील याची कल्पना करू शकत नसेल तर इंजिनिअरिंग किंवा प्लॅनिंग डिपार्टमेंट करते काय? या संदर्भात सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरणार. दुसरी गोष्ट अशी की प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या जमिनीवर कुटुंब नैसर्गिक कुटुंब वाढीनुसार जी घरं बांधलेली आहेत त्यांच्या स्वतःच्या जमिनीवर अनेक जी आर निघाले, हे निघाले, ते अजूनपर्यंत नियमित होत नाही, जमिनी फ्री होल्ड होत नाहीत, याची तुम्हाला कल्पना आहे. इथं एस आर ए योजना राबवतात, फक्त ती कशासाठी राबवली जाते याचं तुम्हाला माहिती आहे. तुम्ही राबवायची की मी राबवायची, याच्यामध्ये मूळ जो स्थानिक आहे, झोपडपट्टी तीस ते चाळीस हजार झोपडपट्टी आहेत, त्यांना एकालाही अजून फोटो पास मिळालेला नाही. नुसता फोटो सर्वेचा दिखावा करतात, अजूनही त्याची कार्यवाही काही नाहीये. म्हणजे फक्त हवेतले इमले बांधून गरिबांचा किंवा झोपडपट्टीच्या नागरिकांना मानसिक त्रास देण्याचं किंवा स्वप्न दाखवण्याचं काम करतात, हे खोटं स्वप्न आहे, हे आम्ही लोकांच्या निदर्शनास आणून देणार आहोत की हे स्वप्न खोटं दाखवलं आहे, पण ते प्रत्यक्षात जर उतरायचं असेल तर काँग्रेस पक्षाशिवाय तुम्हाला उपाय नाही, हे त्यांना आम्ही ठणकावून सांगणार आहोत.